कुंड कजे नर्मदा मैया या ठिकाणी काय आलेली, प्रकट झालेली ला कुंड. वा हर हर. बघा, मोठ्याने नर्मदे हर म्हणलं का अशा पाण्यातून काय होतात उकळ्या. वा हर हर नर्मदे. बघा किती नर्मदा मैयाला आनंद होतोय. नर्मदा मैयाला खूप आनंद होतोय. तुम्ही नर्मदे हर जेवढं जेवढं कराल तेवढा नर्मदा मैयाला आनंद होतोय. बघा,
नर्मदे.
हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर, मात गंगे हर, जटा शंकरे हर, नम पार्वते पते हर हर महादेव. बघा, हरिपाठामध्ये ज्ञानोबा म्हणतात रामकृष्ण टाहू नित्य फोडे. हा नर्मदा मैयाचा नर्मदा टाहू फोडल्यानंतर जसं बाळ रडत असल्यानंतर आईने काय होत्या बाळाला कडेवर घ्यावा, तसे नर्मदा मैया आपल्या भक्ता करता धावून येते. वंद भक्ताचं काय करते त्या ठिकाणी ओ सांत्वन करते, रक्षण करते, भक्ताला प्रेम देते. ओ नर्मदा मैया मागं पुढं आपल्या भक्ताला सांभाळते.